नकली चलनी नोटा बाळगणाऱ्या आरोपीस Dhule तालुका पोलिसांनी त्या शिताफीने पकडले आहे व त्याच्याकडून भारतीय चलनाच्या कागदी बनावट पाचशे रुपयांच्या चौवेचाळीस नोटा व शंभर रुपयांच्या कागदी दोन नोटा असा एकूण बावीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई चांदे फाटाजवळील हॉटेल सूर्यपुत्र येथे करण्यात आली. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक दोनशे अकरावरील चांदे फाटा येथे एक इसम भारतीय बनावटीच्या कागदी चलनी नोटा बाळगून फिरत असल्याची माहिती प्राप्त होताच पोलीस निरीक्षक धनंजय पाटील व अंमलदारांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळी धाव घेऊन भेट दिली. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी Dhule ग्रामीण उपविभाग संजय बाबळे यांना या घटनेची माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनानुसार अंमलदारांना योग्य कारवाई करण्याविषयी आदेश दिले. त्या पार्श्वभूमीवर पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी तात्काळ पथक तयार करून चांदी फाटाजवळील सूर्यपुत्र हॉटेल येथे सदर इसमावर कारवाई करण्यास सांगितले व पथक घटनास्थळी जाऊन संशयित इसम नामे मोहम्मद जबर मोहम्मद कुटूस, वय तीस वर्ष, टिपू सुलतान चौक, इक्बाल नगर, बुलढाणा, जिल्हा बुलढाणा यास ताब्यात घेतले. त्याची अंगझडती केली असता त्याच्याकडून भारतीय चलनाच्या क्रांती बनावट पाचशे रुपयांच्या चौवेचाळीस नोटा व भारतीय चलनाच्या कागदी पानावर दोनशे रुपयांच्या दोन नोटा असा एकूण बावीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला व सदर आरोपीस अटक करून त्याच्याविरुद्ध Dhule तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंदवण्यात आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी police sub inspector Krishna Patil, police head constable Umesh Pawar, police head constable Lalit Khalge, police head constable Manoj Shirsat, police constable Kunal Shingne, police constable Jayesh Baviskar, Deepak Mohite, Sandeep Gurav अशांनी ही कारवाई केली. गुन्ह्याचा तपास हा पोलीस उपनिरीक्षक कृष्णा पाटील हे करीत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
अ, नमस्कार, मी P I Dhananjay Patil, Dhule taluka police station. काल Dhule तालुका पोलीस स्टेशनच्या टीमने एक अ, चांगली कारवाई केलेली आहे अ, खोट्या नोटांच्या बाबत. याच्यामध्ये बी एन एस एकशे ऐंशी आणि जुनं I P C कलम चारशे एकोणनव्वद क याप्रमाणे ही कारवाई आहे. याच्यात पाचशे रुपयांच्या चौवेचाळीस नोटा एका संशयित इसमाकडे असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्या गुप्त माहितीवरून सापळा रचून त्याच्या ताब्यातून त्या नोटा ताब्यात घेतलेल्या आहेत. प्रथमदर्शनी त्या डुप्लिकेट असल्याचे दिसत आहे. त्याच्यामध्ये अधिक तपास होणे गरजेचे आहे. त्यामुळे यामध्ये गुन्हा नोंद करून आरोपीला कोर्टासमोर हजर करून पुढे तपासाच्या परवानगीनुसार पुढे अधिक तपास करण्यात येत आहे. सध्या चौवेचाळीस बावीस हजार दोनशे रुपये इतके आमच्या ताब्यात फेक करन्सीच्या रूपात सध्या आहेत. अधिक तपास करत
सर
आरोपी कुठला आहे साहेब?
आहोत. आरोपी आता सगळ्याच गोष्टी सध्या परिस्थितीत जास्त सांगत नाही, परंतु विदर्भातला आहे आरोपी.
सर काही मुख्य आरोपी वगैरे अजून याच्यात काही सहभाग?
होईल ना निपा निष् त्याच्याचसाठी तपास करायचा आपल्याला.